विघ्ननाशिनी भक्तरक्षिणी दिव्यशक्तिशाली, जगतजननी तू प्रगट भवानी उदयोस्तु देवी. चंडमुंड मारुनी घातली मालाही हृदयी, असुराच्या नाशाने माते नियती हादरली. भंग समाधी निळकंठाची स्वर्ग मृत्यू पाताळी. जय अंबिके जगदंबिके जय देवी महाकाली, विघ्ननाशिनी भक्तरक्षिणी दिव्य शक्तिशाली.
प्रसिद्ध फोटोग्राफर रमेश करमरकर यांच्या भरारी या फोटोग्राफी प्रदर्शनाचे उद्घाटन अभिनेत्री अदिती सारंगधर यांच्या हस्ते वरळी येथील नेहरु सेंटरमध्ये संपन्न झाले. याप्रसंगी कलाक्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. सदर प्रदर्शनात रमेश करमरकर यांनी देश विदेशात भ्रमंती करताना आपल्या कॅमेरातून टिपलेल्या विविध प्रेक्षणीय स्थळांची विलोभनीय फोटोग्राफी पाहायला मिळेल. भारत सरकार व महाराष्ट्र सरकार यांनी उत्कृष्ट फोटोग्राफर म्हणून प्रथम पुरस्कार देऊन गौरविलेल्या रमेश करमरकर यांच्या फोटोग्राफीचे प्रदर्शन 19 ऑगस्टपर्यंत नेहरु सेंटर आर्ट गॅलरीमध्ये पाहायला मिळणार आहे. हे प्रदर्शन विनामूल्य असून कला रसिकांनी त्याचा लाभ घ्यावा.
माझं नाव रमेश जनार्दन करमरकर, राहणार सायन.
सर, आज तुमचं एक्झिबिशन नेहरू सेंटरला भरतंय, कसं वाटतं त्या नेहरू सेंटरमध्ये फोटोग्राफी एक्झिबिशन करताना?
माझं पहिलंच प्रदर्शन आहे 50 वर्ष फोटोग्राफी केल्यानंतर, त्यामुळे मला खूप आनंद झाला आहे आणि मला असं बरं वाटतं की सगळ्यांनी माझं कौतुक करून इथे मला प्रोत्साहन देत आहेत.
आणि इतकी वर्ष तुम्ही फोटोग्राफी केली, म्हणजे कुठल्या कुठल्या तुम्ही आता प्रत्येक एरियात तुम्ही फोटोग्राफी केलेली आहे, ते सगळं डिटेलिंग सांगाल, म्हणजे कुठल्या याच्यामध्ये सीन वगैरे कसं केलं?
नाही, मी तर देशाविदेशात जाऊन फोटोग्राफी केली. फक्त मी पूर्वीपासून फोटोग्राफी केली, मला कलेची आवड, मला जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये ना कमर्शियल आर्टिस्ट व्हायचं होतं, पण ते नाही होता आलं. पण मग ह्या कलाक्षेत्रात तरी आपल्याला काय करता येईल म्हणून मी केलं बरंचसं आणि फोटो काढून ठेवले. म्हणजे जिथे जिथे असा क्षण मिळाला की हा टिपावा, तर तो क्षण मी टिपला आहे. आणि मी बऱ्याच देशात म्हणजे ब्राझीलला जाऊन आलो, कॅनडाला जाऊन आलो, नायगारा फॉल म्हणजे त्यावेळेला माझ्या अशी संधी मिळाली मला की माझ्या मित्राच्या मुलीचं लग्न, नितीन पाटील म्हणून मित्र आहे, त्याच्या मुलीचं लग्न होतं कॅनडामध्ये, तर त्यांनी मला फोटोग्राफीसाठी बोलवलं होतं. मग मी त्याला जोडून पुढे 4 दिवस वाढवून घेतले आणि नायगारा फॉल पण करून घेतला आणि मग एक दिवस मुद्दाम राहिलो एक रात्र नायगाराला. त्यामुळे मला नाईटचे पण काही शॉर्ट्स चांगले मिळाले आणि बऱ्याच देशात फिरलो. म्हणजे फ्रान्सला माझ्या जावयानी मला त्याची बहीण असते लंडनला, तिथे घेऊन गेला होता आम्हाला. मग तिथे आम्ही गेलो त्यावेळेला नेमकं तुलिप गार्डनचा काळ होता तो. तर माझ्या मिसेसला फुलांची खूप आवड आहे, तर म्हटलं चल आपण जाऊया का. तर माझी मुलगी म्हणाली, श्वेता म्हणाली, नको बाबा, नंदेकडे मी राहणार 4 दिवस, त्याच्यात 2 दिवस जर मी गेले तिकडे तर आम्हाला तिथे राहायलाच नाही मिळणार, तुम्ही दोघं जाऊन या. म्हणून मग मी आणि मिसेस आम्ही तुलिप गार्डन करून आलो. त्यामुळे हे तुलिप फ्लॉवर्सचे फोटो आहेत या बाजूला, ते मला काढायची संधी मिळाली. त्याच्यानंतर त्याच ट्रिपमध्ये आम्ही फ्रान्सला पण गेलो होतो, जावई मी, श्वेता मिता. त्यामुळे ते आयफेल टॉवर वगैरे असं आयफेल टॉवरचे वेगळा अँगल काढायला मिळाला. असं बऱ्याच ठिकाणी फिरलो. ब्राझीलला गेलो, त्या आलोक मराठे म्हणून आहे त्याच्याकडे आम्ही 22 दिवस राहिलो, त्यामुळे ब्राझीलमध्ये मला फोटोग्राफी करायला मिळाली. श्रीलंकेला फक्त मी कॅमेरा नेला नव्हता, कारण मी सचिन तेंडुलकरची मॅच बघायला गेलो होतो, त्यामुळे मग तिथे पण मला जाऊन आलो. पण बरेच विदेश दौरे केले. इथे आत्ता मला एक संजू सबनीस म्हणून एक मित्र आहे, त्यांनी मला एक लेन्स दिली 150 ते 500 का जी वाईल्ड लाईफसाठी वापरली जाते. तर मला त्यांनीच स्फुरण मिळालं की म्हटलं नाही आता आपण ही लेन्स मिळाली ना, मी आता जास्त फोटोग्राफी करू शकत नाही, उचलू शकत नाही, ती लेन्स तर एकदम जड आहे, म्हणजे 10 मिनटं मी फोटो काढले तर खांदा दुखायला लागतो. आणि तरी म्हटलं नाही करायचं, म्हणून मी भिगवणला गेलो पुण्याजवळ. तिथे जाऊन फक्त काय झालं की रात्र राहून सकाळचं फोटोग्राफी करायला पाहिजे होती, ते मिळालं नाही. पण सकाळी जाऊन दुपारची आणि संध्याकाळपर्यंत 4 तासात जेवढं मिळालं तेवढं भिगवण मी शूट केलं. आणि फ्लेमिंगो बघितल्यानंतर ते फोटो काढताना मला अर्धा तास कसा त्या कॅमेऱ्यावर त्या लेन्सबरोबर मी राहिलो कळलं नाही. अर्ध्या तासाने ज्या वेळेला किनाऱ्यावर आलो तेव्हा बघतो तर खांदा दुखतोय, एवढा इन्व्हॉल्व झालो होतो त्याच्यात. पण अशा बऱ्याच ठिकाणी मला फोटोग्राफी करायला मिळाली आणि माझं जे काय आवड होती ती जोपासायला मिळाली आणि तुम्हाला प्रदर्शित करायला मिळाली, याचा आनंद आहे.
एवढ्या सर्व देशात फिरून वगैरे एवढी फोटोग्राफी वेगळ्या अँगलने केली वगैरे, तुम्हाला आवडती अशी कुठली फोटोग्राफी की जेणेकरून की बाबा?
मला महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं फर्स्ट प्राईज मिळालं. तो जो सब्जेक्ट होता फॅमिलीकडनं मला कुटुंबाकडनं चॅलेंज दिलं गेलं की तू फोटोग्राफर चांगला आहेस पण सर्टिफाय का होत नाहीस. तर त्या दृष्टीने मला असं वाटलं की हा विषय चांगला आहे, म्हणून 1985 साली अलिबागला धुळवडीच्या दिवशी बैलगाड्यांची रेस आणि ती घोड्यांच्या वगैरे रेसेस असतात. तर ते म्हटलं हा सब्जेक्ट सगळ्यात बेस्ट आहे, पॅनिंग ह्या विषयावरच आपण सुरुवात करायची. आणि मग त्या पॅनिंग त्यावेळेला निगेटिव्हचे रोल असायचे. माझ्याकडे FX7 म्हणून माझ्या भावानी प्रकाश काळेंनी दिलेला कॅमेरा होता, त्याच्यावरती मी ते फोटो काढले पॅनिंग सब्जेक्ट घेऊन. आणि तेव्हा आत्तासारखं अद्ययावत काही नव्हतं ना, लगेच कॅमेऱ्यात फोटो बघायचे वगैरे ही पद्धत नव्हती. त्यामुळे जेव्हा मुंबईला आलो, रोल चेक केला, धुतल्यावरती फोटो बघितले, तेव्हा ते मुकुंद पटेल म्हणून आहेत, कलर आर्ट लॅब म्हणून खूप फेमस, म्हणजे इंडियातली सगळ्यात बेस्ट लॅब आहे, तिथेच मी 22 वर्ष प्रिंटिंग करायचो. तर ते मुकुंदभाई आहेत ना, मुकुंदभाई पटेल, त्यांना मी विचारलं की ह्याच्यातले काही फोटो आहेत का, तर ते 2-3 फोटो त्यात छान होते. त्या 7च फ्रेम होत्या त्यावेळेला त्याच्यात. त्या कॅमेऱ्यातले 7 फोटोंमधनं मी 3 फोटो निवडले. तर मुकुंदभाई म्हणाले की हे 2 चांगले आहेत. तर मला असं वाटत होतं की तिसरा आहे तो जास्त छान आहे. तर मी त्यांना म्हटलं हा फोटो, तर म्हटले हा फोटो छान आहे पण याच्यात एक माणूसमध्ये आला आहे, तर तो क्रॉप केला तर हा फोटो चांगला दिसेल. म्हटलं करूया आणि पाठवूया. मग ते म्हटलं आता मला माहीत नाही कुठे पाठवायचं हे फोटो, मला कॉम्पिटिशनला भाग घ्यायचा आहे. तर ते म्हणाले शरद देवारे म्हणून आहेत, आयडियल बुक डेपोच्या वर राहतात, तर त्यांच्याकडे जा, मग माझं नाव सांग. मग त्यांच्याकडे गेलो, ते म्हणले असं कोणालाही भाग घेता नाही, तुम्हाला मेंबरच यावं लागतं क्लबचं. मग म्हटलं आता काय करायचं, म्हटलं करा मला मेंबर. ते म्हटले आता मेंबर पण नाही होत आहेत, तुम्ही काही फोटो आणलेत का? मग ते फोटो दाखवले. तर ते आज जाऊन फॉर्म घेऊन आले. ते म्हणले रॉबर्ट मनी हायस्कूल ग्रँट रोडला आहे, तिथे जाऊन तू फॉर्म भर आणि फोटो देऊन ये. ते फोटो झाल्यानंतर तिथे जजिंग खूप इम्पार्शल चालतं फोटोग्राफी, तर तिथे मला फर्स्ट प्राईज मिळाला. आणि मला आश्चर्य वाटलं की कसं काय बाबा. तर ते मला म्हणाले शरद देवारे नंतर भेटल्यावर, जेव्हा मी हा फोटो बघितला होता तेव्हाच मला कळलं की हा फर्स्ट प्राईज विनिंग फोटोग्राफर आहे, म्हणून तर तुला मेंबर करून घेतला.
कलेक्शन एवढं तुमच्याकडे असताना सुद्धा इतके वर्ष विलंब का केला शो लावायसाठी वगैरे?
नाही, असं मला कधी पैसा हा आधी मुख्य कारण की असा पैसाच नव्हता अतिरिक्त की बाबा आपण एवढं मोठं प्रदर्शन करायला लाखो रुपये खर्च येणार तर आपण ते करूच शकत नाही. पण माझा भाचा आहे, तो मला म्हणाला की तुझी एवढी कला आहे तर तू माझा आता लग्नाचा वाढदिवस आहे 25वा आणि माझा 50वा, तर मी पार्टी देतो आहे, त्याच्यात आम्ही आमची कला सादर करतो आहे, तर तू का नाही करत? तर मी म्हटलं नको रे जाऊ दे. तो म्हटलं नाही नाही करायलाच पाहिजे, तू मला अगदी खूप नको फोटो लाव, पण 10-15 फोटो तर लाव, आमच्या सगळ्या नातेवाईकांना 50-60 लोकांना तर कळू दे तुझी काय आहे कला. म्हटलं चला, विचार केला की जर प्रदर्शन पुढे करायचं झालं तर हे एक ट्रायल होईल, म्हणून मग मी तिथे पहिल्यांदा फोटो लावले 9 जूनला आणि त्यांनी ते सगळ्यांनी कौतुक केलं. मग मला वाटलं की नाही प्रदर्शन करायला पाहिजे, म्हणून मी आता बघत होतो. पण 2 वर्ष सगळ्या गॅलऱ्या बुक होत्या, पण रेगे मॅडमच्या मेहरबानीने मला हे नेहरू सेंटर कसं लवकर मिळालं मला माहीत नाही, पण ते माझं नशीब म्हणून मला लवकर मिळालं. आणि मला खूप कमी टाईम, म्हणजे 25 दिवसात मला हे सगळं तयारी करायला लागली, त्यामुळे खूप धावपळ झाली, पण मला जमेल तसं मी हे प्रदर्शन सादर केलं आहे.
कसं वाटतं एवढ्या मोठ्या फेमस गॅलरीमध्ये तुमचा शो आज सुरू होतो आहे आणि कसं वाटतं आणि किती दिवस शो असणार तुमचा हे?
आता हे प्रदर्शन झाल्यावर मला आता स्फुरण आलं आहे. मी ऑलरेडी आता 2 ठिकाणी बुकिंग केलेलं आहे. लीला पेंटा हॉटेल आहे ना एअरपोर्टजवळ, तिथे 7 ऑक्टोबर ते 13 ऑक्टोबर आहे आणि गोरेगावला 25, 26, 27 ऑक्टोबर त्यावेळेला तिथे ते NSCमध्ये तिथे पण एक आहे माझं एक्झिबिशन. तिथे त्यांनी 2च विषय दिले. ते म्हणले की एक आर्ट म्हणून आहे आणि एक विषय वेडिंग. तर त्यामुळे ते पण माझ्या आवडीचा विषय असल्यामुळे म्हटलं चला घ्यायचा भाग, तर तिथे भाग घेतला आहे.
अच्छा, प्रमुख अतिथी क्षेत्रात तुमचा संबंध कसा आला आहे म्हणजे वगैरे?
तर नाट्यक्षेत्रामध्ये हरी पाटणकर म्हणून माझा एक मित्र आहे, त्याच्यातर्फे मी बरेच नाटकांची फोटोग्राफी केली. मला नाटकात काम करायची पण आवड होती, पण मी हौशी म्हणून बरीच 25-30 नाटकात कामं केले, त्यामुळे मी नाटकाशी संबंधित होतो. तर हरी पाटणकरबरोबर मी सगळ्या नाटकांच्या क्षेत्रात काम केलेलं आहे. नेहरू सेंटर येथे माझ्या फोटोचं, रमेश करमरकर यांचं फोटोग्राफीचं एक्झिबिशन आहे. 50 वर्षात पहिल्यांदाच मी हे एक्झिबिशन भरवतो आहे, तर तुम्ही सगळ्यांनी अवश्य बघायला या. फोटोग्राफीचं एक्झिबिशन 13पासून म्हणजे आजपासून 19 तारखेपर्यंत सकाळी 11 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आहे. ज्यांना ज्यांना त्याच्याबद्दल काही क्वेरी असतील किंवा काही आवश्यकता असेल फोटोग्राफीत काही शिकायची, तर मी फुकटात शिकवायला तयार आहे. ज्यांनी यायचं त्यांनी जरूर या, ज्यांना काय हवं असेल ते मार्गदर्शन करायला तयार आहे.
खूप मस्त.
ऑफकोर्स खूप आनंद होतोय, अतिशय आनंद होतोय, कारण हे माझ्या बाबांचं ॲक्च्युली स्वप्न होतं की त्यांना नेहरू सेंटरमध्ये त्यांच्या फोटोंचं शोकेस करायचा होता. सो माझं नाव श्वेता पुरंदरे आणि बाबा म्हणजे रमेश करमरकर हे गेली 40 वर्ष फोटोग्राफी बिझनेसमध्ये आहे. म्हणजे आता ऑफकोर्स हे वर्ल्ड काफी ॲडव्हान्स झालेलं आहे, पण तेव्हा म्हणजे ते आम्हाला स्टोरी सांगतात की तेव्हा ते रोल असायचे आणि हात एकदम स्टेडी ठेवून म्हणजे एक फोटो क्लिक करायला it wasn't easy. आज आपण फटाफट फटाफट करतो आणि त्याच्यातला एक पिकअप करतो, पण तेव्हा एक तर रोलचं पण एक्सपेन्स चालू असतो, त्यामुळे you cannot actually click many photos. पण एक फोटो चांगला यायला इतकं कॉन्सन्ट्रेशन आणि स्टेडी आणि ते सगळं करायला लागायचं. तर मला खूप आनंद होतोय, आमच्या घरच्या सगळ्यांनाच आनंद होतोय, माझा भाऊ, आई, माझी फॅमिली, की बाबांचं इथे आज एक्झिबिशन भरले. तर सगळे नक्की आज जरूर बघा. 13 तारीख म्हणजे आज 13 ऑगस्ट ते 18 ऑगस्टपर्यंत हे एक्झिबिशन चालणार आहे, from 11 AM to 7 PM. Please जरूर पहा. धन्यवाद.
तुम्हाला
मी रेषा रमेश करमरकर, रमेश करमरकरांची मिसेस. मी 71ला SSC झाले, तर तेव्हा आम्हाला पु ल देशपांडेंचा एक धडा होता, ते चौकोनी कुटुंब. आणि SSCला असल्यापासूनच मला असं वाटायचं की आपल्या संसाराचे जे चार कोन आहेत तेही अधिक संपन्न असायला हवेत. आणि ईश्वरीच्या कृपेमुळे म्हणा किंवा आमच्या सगळ्यांच्या परिश्रमामुळे म्हणा, ते संपन्न खऱ्या अर्थाने झाले. माझा मुलगा आर्टिस्ट आहे आणि त्याचं आत्ताचंच द्योतक म्हणजे त्यांनी काढलेली सेलवरची पत्रिका हे त्यांनीच डिझाईन केलेलं आहे. सुनबाई सॉलिसिटर आहे. मुलगी भरतनाट्यमला पहिली आली आहे, ग्रॅज्युएट तर ती आहेत. आणि रमेश करमरकरांविषयी मी काय सांगणार, त्यांची ही प्रत्यक्ष क्षणचित्र, छायाचित्र तुम्ही जी बघता ना, ती आपण प्रत्यक्ष डोळ्यांनीही बघू शकत नाही, कारण त्यांच्या असतात लेन्स आणि ह्या लेन्स अगदी पक्षी जरी 60 फुटावर असला ना तरी आपण ते 1 इंचापर्यंत जवळ जातो. त्यामुळे त्यांच्यातल्या डोळ्यातले भाव हे सगळे आपल्याला टिपता येतात. आता राहिलं माझ्याबद्दल बोलायचं. मी ग्रॅज्युएट तर आहेच, संगीतप्रेमी आहे, साहित्य, स्वयंपाक या सगळ्याबद्दलची मला रुची आहे. आणि खऱ्या अर्थाने आमचं ते चौकोनी कुटुंब चारी कोन सबल होऊन आज मलाही खूप आनंद होतोय की नेहरू सेंटरसारख्या मोठ्या भव्य दालनात मिस्टरांचं प्रदर्शन आहे. ते तुम्हीही बघा, म्हणजे तुम्हीही प्रसन्न व्हाल. आणि जिथे प्रसन्नता असते ना तिथे देवाचा वास असतो. आता माझ्या मते गदी माडगुळकरांच्या मला ह्याच ओळी आठवतात, प्रत्यक्षाहून प्रतिमा उत्कट. याचं प्रत्यंतर तुम्हाला येईल, आनंद घ्या.
आपण कधी कधी काही काही फोटोजनी मेस्मराईज होतो ना, तर तसं झालं. म्हणजे आपल्या डोळ्यांनाही ते दिसत असतं, पण ते दिसणाऱ्यांना योग्य वेळी कॅप्चर करणं खूप महत्त्वाचं असतं आणि आपल्या आठवणींमध्ये बंदिस्त करणं आवश्यक असतं. तर ती बंदिस्त उत्तमरित्या करण्याची कला काकांकडे आहे. आणि मला खरंच आनंद झाला की माझी मैत्रीण श्वेता, तिचे हे बाबा आहेत. अनेक वर्षांनी आम्ही रिकनेक्ट झालो आणि समहाऊ काका एका कार्यक्रमाला फोटोज काढायला आले होते आणि त्यानंतर इतक्या छान पद्धतीने त्यांनी इतकं सुंदर एक्झिबिशन भरवलं आहे. तर मला काका, मी अभिनंदन करण्या इतकी मोठी नाही आहे, पण मनापासून मनापासून तुम्हाला सदिच्छा व्यक्त करीन की हे सगळे फोटोज लोकांना आवडू देत आणि लोकांच्या घरामध्ये ते आलिशान घरामध्ये ते विराजमान होऊ देत आणि अभिमानाने विराजमान होऊ देत.
विराजमान हो.
सो मला या कार्यक्रमाला तुम्ही बोलवलं आणि तुम्हाला वाटलं की मला हे एक्झिबिशन मी पाहायला यावं, त्याबद्दल मी खरंच मनापासून तुमची आभारी आहे.
Thank you, thank you.
आणि मस्त फोटोग्राफ्स आहेत. मला आत्ता हे फोटोज बघताना असं वाटतं की काकांचं जी स्पेशालिटी आहे ती स्पीडमध्ये कॅप्चर करण्याची आहे. आपण धावत असताना कुठल्या तरी, त्यांनी मला त्या दिवशी एक्सप्लेन करताना सांगितलं, कुठल्या तरी एका फीचरवर तुम्ही फोकस करायचं असतं आणि त्यानंतर तुम्ही ते कॅप्चर करायचं असतं. ते एका फीचरवर फोकस करून ते कॅप्चर करणं इतकं कठीण असतं. आणि यातले काही स्पीडी फोटोग्राफ्स इतके सुंदर आहेत, इतके सुंदर आहेत की बापरे, म्हणजे हे चित्र काढलं आहे का फोटो काढलेत हे?
Gossiping wheel.
हो, गॉसिपिंग व्हील, म्हणजे सायकलवरनं चालत असणाऱ्या, सायकल चालवत असणाऱ्या दोन मुलींचा एक सुंदर फोटो इकडे. त्यानंतर आणखीन एक आपलं डॅशिंग कारचा एक फोटो आहे. हॅट्स ऑफ काका, फारच सुंदर आहेत. आणि येस, माझ्या घरात सुद्धा यातले काही फोटो राहणारच आहेत, कायमचे राहणार आहेत. सो अभिनंदन तुमचं मनापासून. तुम्हाला.
श्रीकांत घाटे, रमेश करमरकर आणि श्रीकांत घाटे हे बालपणीचे मित्र आणि अजूनपर्यंत ती मैत्री आहे. त्यांनी त्याच्या विषयामध्ये, फोटोग्राफी या विषयामध्ये MA म्हणजे मास्टर्स केलं असं म्हटलं तर ते अतिशयोक्ती नाही होणार, बरोबर आहे. त्याच्यामध्ये तो सुप्रीम झाला आणि ह्याच्या मागे मागे वळून बघताना त्याचे जे मित्रपरिवार, त्याचे साथी किंवा हितचिंतक म्हणजे वेल विशर्स असं त्याला म्हणतात, फॅमिलीमधले नातेवाईक वगैरे किंवा सिनियर ज्युनियर्स किंवा नातेवाईक म्हणजे त्यांची बायको, मुलगी, जावई बापू, मुलगा, ह्या सगळ्यांचा त्याच्यातर्फे मी एक ग्रँड सलाम देतो सगळ्यांना. त्याच्यामुळे तो हे करू शकलो. धन्यवाद.
Thank you.